खूप काही व्यक्ती माहिती आहे का कसं असतात, थोडंसं जरी काही दुखलं, थोडं काही आजार पडल्यासारखं झालं, दमल्यासारखं, थकल्यासारखं, दुखल्यासारखं, ताप, सर्दी, खोकला कोणतंही जरी असो, पटकन ते डॉक्टरकडे जातात. पटकन ते अगदी जे टॅबलेट्स, औषध, इंजेक्शन जे काही घ्यायचं असते त्या घेतातच. त्यांना डॉक्टरकडे गेल्याशिवाय बरं वाटतच नाही. पण माझं तसं नाही आहे. माझं आता एक दोन दिवस पोट दुखत आहे तर मी घरच्या घरी ट्राय करत आहे. आता मी हे गुडवेलचा ज्यूस पित आहे. हे बघू शकता, जे गुडवेल आहे त्यांचं पान, देठ वगैरे काढली, त्यांचं ज्यूस केली आणि आता पित आहे. बघू अजून एक दोन दिवस मी ट्राय करते. कोणते गरम पाणी, जिरा पाणी, हळद पाणी, असं खूप सारी वस्तू असतात की आपण घरच्या घरी ट्राय करू शकतो. यामुळे काय होतो की आपलं शरीर हे नॅचरल असते. आपल्याला औषधींच्या औषधी अवलंबून नाही राहू श म्हणजे नाही राहावं लागत की हां मी मला औषध पाहिजे म्हणजे पाहिजे असं नाही वाटत. आणि अजून एक गोष्ट आहे की तुमची पैशांची बचतसुद्धा होतो. नाहीतर खूप काही व्यक्तींचे पैसे नुसतं डॉक्टरकडे देण्यातच संपून जातात. त्यांचे जरी पगार असेल ना, पगारही त्यांचं कधी कधी पुरत नाही. का बरं? कारण त्यांना छोटे छोटे जरी आजार असलं तर ते लगेच डॉक्टरकडे जातात आणि डॉक्टरकडे जाऊन ते पाचशे ते हजार रुपये देतात छोट्याशा कामाला. म्हणजे पैशांची पैशांची बरबादी होते आणि तुमचं शरीरसुद्धाही ग्रस्त होऊन जातो. आराम तर होत नाही पण ग्रस्त होतो तो. तुमचे शरीर हे आतमधल्या आतूनही खराब होतो. कारण जसं जसं तुम्ही औषध घ्याल तसं तसंच ही शरीराची जी मांडणी असते, जी रचना असते ही क खराब होत जातो. यांची जी रचना असते ती व्यवस्थित चालत नाही. आपली रोगप्रतिकारशक्ती ही कमी होतो. आणि जर आपण ह्या अशा नॅचरल वस्तू जर घेतल्या ना तर रोगप्रतिकारशक्ती वाढते, पैशांची बचत होतो, आपण नॅचरली दिसतो, आपण टवटवीत दिसतो, फ्रेश दिसते, खूप काही म्हणजे छान होते. तर कसं वाटलं हा व्हिडिओ नक्कीच सांगा. आणि ज्यांना तुम्हाला असं वाटत असेल की हां नाही हे ही व्यक्ती थोडंसं जर काही झालं तरी डॉक्टरकडे जाते, थोडं काही वाटलं तर डॉक्टरकडे जाते, तर तुम्ही अशांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही सांगा, तुम्ही स्वतःसुद्धा ह्या गोष्टी काही तुम्ही अवलंब करू शकता. Okay, bye.